चला टरबूज ल्या टरबूज, लाल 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 लाल, दामा एक दामा एक.
चला बाबा, टरबूज लेवानं शे का? लाल लाल शे, लाल नी निघणं तर पैसा परत, पैसा परत.
अं, बाबा मला टरबूज ली द्या.
बै ना काय बुकी राहणार रे? आडे काय लोसन लेवाले येल शे का मी? टरबूज लेवाले येल शे ना. ली द्या ना मग जल्दी, काय उभा शेतस खांबा नागत? <laughs> जास्ती माती राय ना का? एकच काडी मा लंबा कर दिसू ना बडवाले. <laughs> तुम्ही काय अशी राहणार रे? एकच काडी मा तुमले फोडी टाकसू टरबूज नागत. ओ बाबा, नेमन बोला जरास. पहिले उन्हाळा चालू शे, उन्हाळ्यानं मना डोकं भलतं गरम रास बर का. डायरेक्ट टाकी देस मी कान पट्टा मा. मना कान पट्टा मा टाकशी तू दीड फूट न वांदर. घरनासनी वैन बियन लायल शे का नाही तुले? मोठास ना संगे कसं बोलो, काय बोलो? ओ बाबा, गणवी गय, टरबूजल्या आणि घर जावा. असा सटकेल डोका ना पाहिन कोण टरबूज लेत बटी. चालू मी दुसरा करतीन लिली सू.
ओ बाबा, असं नको करा ओ बाबा, आमना पाहिन लिहिल्या ना, लाल लाल टरबूज शेतस.
इले वावणी तुमना करतीन. अहो बडवा मना संगे कितला तोंडे तोंड चाली राय ना.
ओ बबल्या, बाबाले सॉरी बोल लवकरी.
सॉरी. मला ऐकून येऊ ना, आको जोर मा बोल.
जोर मा बोल बबल्या.
सॉरी. काय बोल ना? आको जोर मा बोल, मला ऐकून येऊ ना. ओ बाबा, तुमना कानना पडदा फाटी जायल शेतस, चांगला टेलर पाहिजे शिले यातेसले. आवडा जोर मा बोले राय ना, तुमले ऐकून ही राय ना का? उई, <laughs> काडी मारीस नी पै गया दल्ला. <laughs> काय बेकार दल्ला होता बो. <laughs>
जाऊ दे रे बबल्या, लढू नको. त्या दल्लानी पोलीस कंप्लेंट करसूत आपण.
त्या दल्लाले देवनी लवकर उचलेले वाले जुजे भलत जोर मा मारते नी माले. <laughs>
बबल्या, तू घर जाय ते, मी आडे एकला थांबस गाडीवर. तू घर जाईस नी आराम बिराम कर.
हा, तू बराबर सांगे राय ना, मी जास्त घर राहते.
चला टरबूजला टरबूज, लाल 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 लाल, गोड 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 गोड. व आई, मला टरबूज ली दे लाल लाल. हा रे म्हणा लाल. ओ टरबूजवाला, तुना कडना टरबूज आहे मना लाल लागत लाल लाल शेतस ना? हाव ताई, तुमना लाल टिंग लाल लाल शेतस. बोला कितला देऊ? दोन देऊ, तीन देऊ, दहा मा एकशे. इथलं माग रे भो, पाच न लाई दे, तीन लिली सुद्धा मी. ओ ताई, पाच रुपयांनी चहा येस नी आडे, तुमले पाच न कस काय देऊ मी टरबूजले? मनाकडे पाच रुपये शेतस फक्त. काढी मना पोऱ्याकडे दी दाड तुम्ही बाकी ना पाच रुपया. चाली का तुले? लिले आते तुमना हातनी बोनी शे, काय करसू मी बी.
चांगलं लाल माना देजो बो टरबूज आमले. हाव ताई, लालच देसू, लाल नी निघणं ते पैसा परत. खायल्या टरबूज गोड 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 गोड, मना नाव काढशात घर जाईस नी, काय टरबूज दिद भाऊनी. चाल मग पिंट्या, काल दिन पाच रुपया धाड देसू म्हणा लालकडे. हाव ताई. चला मित्र सोनी, गोड गोड टरबूज खावाले या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटसूत पुन्हा व्हिडिओ मा.